व्हिडिओ शेवटवर बघा काय, कारण काय विषय माहिती काय, आज आम्ही संध्याकाळी जाणार आहे हळदीला मित्राच्या, तर त्यामध्ये आम्ही फुल एन्जॉय करणार आहे. तर मित्रांनो कसं काय भाऊ संपला, तुमचं स्वागत आहे का नवीन व्हिडिओमध्ये. तर विषय काय माहिती काय, इथं डायरेक्ट आम्ही सांगलीला चाललोय, म्हणजे आत्ता ब्लॉग स्टार्ट केलाय, सकाळी काय केलं नाही, काय विषय नाही, कारण काय कामच नव्हतं म्हणून. तर आता इथं डायरेक्ट सांगलीला चाललोय. सांगलीला आपल्या एका शूटचं म्हणजे एका दुकानात आहे की नाही व्हिडिओ करायचा, तिकडे जायचा. त्याच्या आधी आम्ही चाललोय मिरजेमध्ये किल्ल्यामध्ये आणि तिथं काम आहे. मग आता बघूया तिकडं जाणार आहे ह्याला सांगलीला. आहे की नाही व्हिडिओ शेवटवर बघा काय, कारण काय विषय माहिती काय, आज आम्ही संध्याकाळी जाणार आहे हळदीला मित्राच्या, तर त्यामध्ये आम्ही फुल एन्जॉय करणार आहे. तर काय विषय आहे म्हणजे तिथे फोटोग्राफर मीच आहे आणि एन्जॉय पण आम्हीच करणार आहे, त्याच्यामुळे आहे की नाही व्हिडिओ शेवटवर बघा. चला तर आता आलोय किल्ल्यामध्ये, तर इथंच आपलं काम आहे. काय काय विषय बघायचा आहे तर तर विषय काय झाला, झाले आता मिरजेचं काम सगळं. इथं डायरेक्ट माधवनगरला चाललोय, म्हणजे सांगली आपलं माधवनगरमध्ये शूट आहे. कपड्या दुकानात तुम्हाला सांगितले बघायचं त्या विषय नाही. तर तिकडे चाललोय रोडवर ना माधवनगरच्या. तर चला बघूया काय. तर आलोय आता इथं माधवनगरमध्ये परिधान कलेक्शन आहे ना, त्याचा आपल्याला शूट करायचा आहे. तर आतमध्ये दाखवतो तुम्हाला काय काय विषय आहे. काय शूट आपलं पंधरा मिनिट आवडते. तर चला. तर विषय काय माहिती काय, या असं साड्यांचं शूट आपल्याला करायचं आहे, म्हणजे जे भारी भारी साड्या दिसत ना ते शूट करायचं आहे. हे वा, सगळे साड्यांचं शूट करायचं आहे. काय झालं आता इथलं सगळं शूट. तर इथं डायरेक्ट आता घरला चाललोय. बघूया आता काय काय विषय, कारण शूटला काय वेळ लागला, कारण इथं जरासंच होतं. जेव्हा गेल्या टायमाला आलतो नाही तेव्हा इथं लय शूट होतं, एक तास दीड तास लागला काय, दीड दोन तास लागला. मग आता काय विषय नव्हतं, म्हणजे स्क्रिप्ट बारकी होती, काय विषय नाही. तर चला. तर आता आलोय मट्टा प्यायला. इथं मट्टा लय क्वालिटी मिळते, दत्त मट्टा म्हणून आहे. दररोज आलो इथं पिते मट्टा. दादा तर म्हणलं जरासं मट्टा पिऊया, कारण जरासं लय हे व्हायचं गरगर आलतं. तर मित्रांनो विषय काय झाला माहिती काय, आता डायरेक्ट संध्याकाळपासून ब्लॉग म्हणजे व्हिडिओ चालू करायला लागले. कारण काय झालं, संध्याकाळी तुम्ही सकाळीच म्हणलं मी तुम्हाला की संध्याकाळी आपली एक ऑर्डर आहे. माझं तिकडे चाललोय, म्हणजे हळदीची ऑर्डर आहे मित्राची. माझं तिकडे चाललोय, तुम्हाला दाखवतो हळद कशा असत्या काय असत्या. तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला. तर आता की नाही आम्ही मिरज घाटावरती आहे. विषय काय माहिती काय, इथनं फक्त आणि फक्त आहे की नाही चार किलोमीटर वरती आहे गाव घालवाड, जिथं आपला शूट शूट आहे आपला आज हळदीचं. तर आता तिकडे चाललोय. पिंगाला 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 इथंच आपली हळद आहे आता. अरे अरे तर आपली इथंच हळद आहे आता. तर आता इथं बघूया शूट. तर कसा आहे नवरदेव, नवरदेव कसा आहे इथं. तर ह्याचीच भावाची हळद आहे आज, जे की आपल्याला कव्हर करायचे आता. आणि काय विषय,
तर आता आपल्या विशुभाऊसाठी हातवर करायचं. विशुभाई गेले हात भर या.
तर विषय कसा लागत आहे, झाले आता सगळं शूट इथं. आता बिर्याणीचा विषय आहे, तर बिर्याणी खाणार मग घरी जाणार. तर चला. तर मित्रांनो, विषय काय झालाय, आत्ता आले ऑर्डरवरनं. आता वाजलेत बघा किती, बारा वाजलेत, बारा वाजता आले. आणि परत आहे आपल्याला सकाळी उठून द्या परत शूटला जायचं राधानगरीला, म्हणजे पहिले इथे जाणार आणि मग नंतर राधानगरी. तर भावना आजचा व्हिडिओ इथं स्टॉप करतोय. ह्यो पण व्हिडिओ जरासा बारका झालाय कामात असल्यामुळे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि भावना आपल्या जाता जाता आयडीला सबस्क्राईब करा. चला.